राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आज अ, अकोले तालुक्यातील लव्हाळी या गावाला गेलेलो आहे. तिथं आमचे मोठे दाजी आहेत, म्हणजे सोयरे. तर त्यांच्याबरोबर मी आज गायींकडं अशा उंच अशा डोंगरावर गेलेलो आहे. हरिश्चंद्राच्या पायथ्यास पायथ्याशीच डोंगरी, त्या डोंगरावर गेलो आहे. आणि त्यांच्या गायी एकदम बरेच लोक तिथले आसपासचे अं, माणसं सांगतात का एकदम खतरनाक गाय आहेत, म्हणजे ते वाघालाही दाद येत नाही. डायरेक्ट वाघाला अं, वाघ धावून आला ना त्यांच्यावर, त्या वासरांवर, त्यांच्या त्या गायीवर, ते ती गाय डायरेक्ट वाघाचा पाठलाग करते, अशी ती गाय आहे. तर ती कशी गाय आहे त्यांना विचारून घेऊ. पूर्ण त्यांची जीवनगाथा मी त्यांना विचारून घेणार आहे. आणि कसे कसे ते गाई सांगते ते दा दाजी. आम्ही दिवसभर सुनाट लावतात, म्हणजे सुनाट म्हणजे काय, तर त्यांच्याबरोबर गाय सांभाळायला कोणीच नाही राहत. सकाळी आठ नऊ वाजता वर डोंगरावर लावल्या का डायरेक्ट सहा वाजता अशा गाय चरून ते तीन खाली येतात, एक गाय आणि त्या दोन कालोडी तिच्या. तर चला तर पाहूया, दाजींबरोबर गप्पा गोष्टी मारूया. राम राम दाजी.
राम राम.
अ, गायींकडे आलेत?
गायंकडे आलोय.
अ, किती वर्षापासून तुमच्या गाय आहेत ह्या?
अहो त्या पाच सहा वर्ष झाले, सात आठ वर्ष झाले.
सात आठ वर्ष झाले, म्हणजे बरेच वर्ष अ, तुम्ही गाय सांभाळतात.
हो.
अ, ह्या तीनच आहेत का अजून आहेत?
नाही, या तीनच आता ना, आता एक बारीक कालवाले.
किती बारके तरी दोन तीन महिन्याचा बा वासरू आहे ना?
हा, दोन तीन महिन्याचे.
हा हा. तर ह्या गाय आहेत, ह्या डांगी गाय आहेत ना?
हा, डांगी गाय आहेत.
तर ह्या गायींचं तुम्ही सांगू मग, अ, पण कसे करतात सांभाळायचं काम, म्हणजे कसे करतात?
हे सांभाळायचं काम सकाळ सात आठला लावायची वर.
अ, कुठं वर डोंगराला?
हा, डोंगराला डोंगराला लावायची वर.
हा.
डोंगराला लावल्यानंतर ती पाच सहा वाजता खाली येते.
अ, सुनाट लावायच्या का वर? तर तुम्ही ह्या गाई कोणाच्या भरोश्यावर एवढ्या सुनाट अ, लावत्यात जंगलामध्ये?
तर इकडे खाली ब- खाली ते वाघे
हां.
त्याच्या भरावशी लावतोय. त्याला प्रत्येक वर्षाकाठी आम्ही कोंबडा कापितोय.
कोंबडा कापितात?
हो.
हा, त्याच्याच भरोश्यावर?
त्याच्याच भरावशी.
अ, म्हणजे जनावर काही वाघ काही गायींमध्ये येतच नाही ना?
हा, वाघ मग येतच नाही.
हा ना, लहान हे लहान वासरं आहेत, अ, त्याच्यामुळं म्हटलं एवढा कसं सांभाळते.
हा.
तर तर तुमच्या जनावरांचे ह्या वाघेच्याच भरोशे तुम्ही एवढा ह्या तीन गाई, म्हणजे हे एक मोठी गाय आणि ह्या अ, दोन वासरं अ, वर डोंगरावर पाठवत्यात.
हा, त्याच्याच भरावशी. हा.
जवळजवळ ह्या घरापासून अ, पाच सहा किलोमीटर आहे ना एवढा वर?
हो हो.
आणि संध्याकाळी मग आणायला तुम्ही वर नेऊन लावणार आता, आणि मग संध्याकाळी आणायला
हां, आणायला काय नाही, ते आपोआप चरून येते खाली.
खाली कुठं येतात पार डायरेक्ट घरी संध्याकाळी.
खाली डायरेक्ट घरी येते आता रस्त्याला. हा, संध्याकाळी.
हा, त्यांचं घर पण बरंच लांब आहे. पा इथं दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. हे पा इथं खाली दिसत नाही बरंच खाली उतारे ना, बरंच हे वावरं दिसते इथं खाली त्यांचं घर आहे ह्या झाडांच्या आडोशाला आहे. तर एवढ्या लांब त्यांच्या गाई चरून संध्याकाळी घरी येतात. आणि मग ते वर कुठपर्यंत नेतात डोंगर लावायला अजून
ती बराच अंतर आहे.
तरी किती किलोमीटर असेल,
आता नाही सांगता येणार, पण लय लांब आहे.
किती एखादा तास लागतोय
हा, एक एक तास लागतो वर जायला.
वर जायला घरापासून?
हा, करा.
हा, मग बरंच लांब वर जायला तर त्या गाई लावायला.
हा
आणि मग त्या एवढ्या चरून येत्यास म्हणजे एकदम चा चांगल्या प्रकारच्या गाया तुम तुमच्या एवढ्या लांबून वर लावल्या का संध्याकाळी बरोबर टाईमवर घरी येणार, तर एकदम चांगल्या गाय आहेत.
हा, चांगले आहे.
आणि मग मग दाजी तुम्ही दाजी तुम्ही या वर लावणार आणि मग त्या गाईली पाणी वर
पाणी आहे ना वर, बरंच पाणी अजून शिवरात्रीच्या पुढं जात आहे त्या पाणी.
एवढं पाणी वर, मग त्यांची त्या पिणार का वर गाई पाणी?
हा, एवढा पाणी. त्यांची त्या ताण लागली ना, ती जाणार पाणी पिणार आणि चरणार मस्तपैकी.
हां, आणि मग
संध्याकाळ झाली का ती आपाप मग घराच्या ओढ्याला निघून येणार खाली वाटाणा.
असं आहे.
हा.
आणि हा वर हा फारेस्ट आहे का आपण चालू आहे? हा
हो, सगळा फारेस्ट आहे वर.
भरपूर जंगल आहे,
लय जंगल आहे, लय मोठा जंगल आहे वरती.
वाघ भरपूर आहेत का?
वाघांनी तोटाच नाही, लय भरपूर वाघ आहे.
आपलं हे रानचं पट्टीचं वाघ का बिबटे आहेत?
नाही, बिबटी आहेत, बिबटी.
पट्टेचं नाही.
पटेचं नाही, सगळं बिबटी आहे.
हा, मग सगळीकडेच आमच्याकडे बिबटे आहेत आणि तुमच्या भागातही बरेच बिबटे आहेत आणि जंगल बराच आहे ना इकडं,
लय जंगल, लय जंगल लय.
त्याच्यामुळं लय पर <clears throat> सांभाळून गाई चरत असतील. मग दाजी समजा तुम्ही वर पावसाळ्यात गाय राहत असतील ना?
हो, नाही, सुनाटच राहते पावसाळ्यात.
पावसाळ्यातही सुनाट राहत्यात?
पावसाळ्यात पण सुनाट. हा, पावसाळ्यात उन्हाळा वर माल नाही, पावसाळ्यात माल राहतात, पण ते तिटवर काय जात नाही.
काही माल काही वर नाही ना,
इकडे भरपूर माळ आहे ना.
खालीच भरपूर चारा आहे.
हा, चरायला भरपूर आहे, त्याच्यामुळं तिटवर जात नाही.
आणि समजा आणि समजा अचानक बिबट्या कधी हे वाघ कोणताही तुम्हाला दिसला का गाय येताना?
बिबट्या असाच एकदा माळाला काय चारीत होतो आणि बिबट्या झाडांमधून आला.
हा, अशा या ह्या अशा झाडांमधून.
हा, त्या झाडांमधून आला.
हा, हां.
आणि या बारीक छोटा वासरू ना त्याच्यावर धावला.
कोणत्या वासरू धावला?
या पा या वासरू धावला, या बारीक वासरू आहे याच्यावर धावला.
हा हा
तसाच अं, म- मा अंगाला डायरेक्ट काटा आला, मी घाबरलो.
हा हा.
तर ही मोठी गाय होती ना, हा ही गाय होती ना तिची आई, ती डायरेक्ट धावली.
कोणती ही गाय? हा हा हा.
ती जशी धावली तसा वाघ जोरात असा वागला.
डायरेक्ट गोगला.
हा डायरेक्ट वागला आणि मी घाबरलो.
आणि तुम्ही तुम्ही घाबरलं? हां
आणि जसा वाघ वागला गाय डायरेक्ट त्याच्यावर धावून गेली, तसाच पळून गेला तो.
हा हा. डायरेक्ट पळून गेला.
हा डायरेक्ट पळून गेला जंगलात.
मग त्या दिवसापासून काही पुन्हा डबल?
हा त्या दिवसापासून परत मग आला नाही, असा आजूबाजूला लांबून राहायचा, पण मग वासरा का आला नाही त्या.
मग गाईच तशी आहे त्याच्यामुळं डेंजर गाय आहे मग तुमची ती.
हा गाय लय डेंजर आहे. गायची शिंगाय पण अशी लांब आली आहेत.
आणि गायची शिंगा लांबाली म्हणजे त्या डायरेक्ट मारवी शिंगा त्या पा धावणार नाही ना, नाही तर टाकायची बिबट्यावानी उचलून मला.
हा हा नाही नाही धावत नाही. नाही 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 तशी गाय लय गरीब आहे. हे पा फार एकदम शांत गाय आहे, धावत बिवत काय नाही,
मग एकदम चांगली गाय आहे या बाबरा, शेंगा एकदम टोकदार.
एकदम भारी गाय आहे.
म्हणजे बिबट्याचा काही इथं कोणताही वाघ असो, जंगली कोणताही प्राणी असो, म्हणजे चालतच नसेल त्याचा.
नाही नाही कोणताही असला तरी ती हा डायरेक्ट धावून जाते ती
आहे मग लय खतरनाक गाय आहे तुमची.
गाय. म्हणजे ती लय बेकार गाय.
लक्ष्मीच चांगली आहे ती.
हा लक्ष्मी चांगली आपाप चरून येते.
हा ना, मग एवढे चरून येते म्हणजे तिला चांगला मानायला लागेल गाईला.
हा हा अनभावी गाय आहे ती.
हां
पुढं डोंगरांनी किती कड्यांमध्ये गेली तरी ती पडत बिडत काय नाही, एकदम माणसावाने आलात आलात चलत ती उन्हाळा आणि पावसाळा.
चरूनच येते. हां हां. तर मित्रांनो एकदम कड्या कपारचा हा डोंगर आहे त्यांचा. आणि बा इथं खाली मी दाखवणार आहे कसा डोंगर आहे तो पण आपण पाहून घेऊ, किती अवघड आहे. आणि अवघड रस्त्यानंच यायला आता ह्या गाय घेऊन आणि ह्या दाजीली वर चारायला.
हा
आणि पुन्हा त्याच रस्त्यानं आता आणल्या तुम्ही, त्याच रस्त्यानं गाय परत खाली येते.
हा हा त्याच रस्त्याना परत खाली न्यायच्या.
या बा मित्रांनो मी लगेच दाखवणार आहे तो रस्ता कसा आहे, किती अवघड आहे. माणसाला गाय गाय चालता येत नाही असा रस्ता आहे हा. पहा मित्रांनो तो रस्ता आहे. हा पहा इथूनच असा रस्ता आहे ह्या साईडला, आणि इथं खाली उतार आहे त्याच्यामुळे तो दिसत नाही. आणि मग असाच उतरून ह्या झाडाच्या तिथं आणि मग खाली असा, आणि इकडे समोर आणि इथं खाली घरी त्यांचं तो थोडा रस्ता दिसतो ना, तिथंच खाली घरी. तर एकदम कड्या कपारीचा रस्ता आहे हा. तर ह्या रस्त्यानं एवढ्या ते त्यांच्या गाईवर चढत येतात आणि खाली परत उतरत जातात. अंदाजे वरती काही देव काही?
हो इडवर एक देव आहे येताळ म्हणून.
हा
तर मग आम्ही गाया घेऊन वरती गेलो का त्याच्या पाया बिया पडून येतोय.
मग त्या येताळाच्या बाराशे ह्या खालच्या वाघाच्या बाराशे.
हा या दोन देवांच्या बरा.
ती गाय खेत वर तुम्हाला जोडी म्हणजे राहतात?
तर पाच सहा गायके आहेत वर.
हा
तर ते लवकरच निघून गेलेत आणि मला जरा आज टाईम झाला सोडायला.
आणि वर वाघ बारस काही करतात का?
हो, वाघ बारस पण करतोय.
ह्या वर्षी केली कधी?
हो, मागच्या मागच्याच महिन्यात करून टाकली,
होऊन गेली वाघ बारस, मग त्याच्यामुळं काही टेन्शनच नाही तुम्हाला
होऊन गेली. हा, दरवर्षाला करून टाकतोय वाघ बारस.
असे.
हां.
दाजी, आणि इथं एवढा वर उंच काढे, हा काढा पा, हा काढा वर एवढा उंच आहे. आणि मग इथं गाय कडे येत नाही ना, एवढ्या सुनाट गाय राहत्या त्याच्यामुळं.
नाही नाही, ती लय मोठा कडई ना तो, मग ती कडेच्या तोंडावर आली का खाली तिला खोल दिसतंय ना, मग ती मागच्या मागे पळून जाते माळाला.
हा, ह्या वरच्या रानाला काय म्हणतात?
ह्यो टाक्याचा कडा म्हणतात वर त्याचा कडा.
आणि आता तुम्ही वर सुनाट गाई लावणार आहेत आणि त्या रानाचं नाव काय?
त्या रानाचं नाव टिकावाशी, मोठा माळ आहे, एकदम मोठा पटांगण आहे.
हा, असं आहे का?
हा, ते लय मोठा पटांगण आहे, त्याच्यावर किती गाया गेल्या तरी दिवस अख्खा पूर्ण दिवस तेवढ्या माळाला निघतोय.
चला,
दुसरी काही माळ आहेत पण मग बारीक बारीक माळ आहेत आणि ते एकदम मोठा माळ आहे.
सगळ्यात मोठा माळ आहे
हा, आणि त्याच्या शेजारी खाली पाणी, हा जवळच पाणी, तर ते अजून चालू आहे वाहत आहे.
जवळच वाहत आहे,
ते केटी बिटी मानले पण मग केटीचा बांधकाम जरा कच्चा होईल, पाणी खालून निघून जातं.
पाजून जात आहे म्हणजे.
हा, नाही तर मग पाणी भरपूर राहील अजून पुढं भरपूर टिकल, पण मग त्या बांधकाम कच्चा होईल्यामुळं मग त्या पाणी निघून जात आहे ना सगळं.
दाजी तुमच्या खांदो ही कुऱ्हाड आहे, ते ती कुऱ्हाड कायसाठी?
हो, तर ही कुऱ्हाड आहे ना, तर जंगलात हे वाघ आहेत ना, त्याच्यामुळं ती संरक्षणासाठी ती हातात लागते पण.
हा हा
आणि जर हातात जर कुऱ्हाड जर नसली, जर वाघ बीग आला आव अवचित अडचणातून वाटायला का नाही झाडांमधून, आणि मग वाघ बीग जर आला तर मग अवचित अचानक माणसाच्या अंगावर जर धावला तर मग ही कुऱ्हाड जरी अशी केली तरी मग वाघ थोडा ताक मागं सरकतोय.
हा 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 धावत नाही बा.
हा, धावत नाही माणसं.
हा, वरून येताना तुम्ही एकटंच राहतात?
हो, एकटाच राहतोय, खाल नाही पण एकटा जातोय, वरूनही एकटाच येतोय.
हा, वरून म्हणजे आता जाताना कशा गाय ही गायीन वासरं राहणार आहेत, त्या गाईला वाघ घाबरतोय न, पर मग येताना तुम्ही एकटंच येतं.
हा, राहणार घाबरतोय, पण मग येताना मी एकटा राहतोय ना, त्याच्यामुळं मग ही कुऱ्हाड आहे ना स अशी सोबतच लागते.
हा, कुऱ्हाड चांगली आहे.
हा, कुऱ्हाड चांगली,
हां, त्याच्यामुळं मग कुऱ्हाडचा आधार आहे तुम्हाला एकटं येताना.
त्याच्यामुळं ती आधार आहे. हा, त्याच्यामुळं जंगलात गेलो हात्यार लागत आहे सांगा असं.
हां हां. दाजी, मागच्या टायमाला तुमच्याबरोबर मी पावसाळ्यात आलो होतो गायींबरोबर, तर त्या भावाला बरीच खोल दरी आहे इकडं, तर तर ती कोणती दरी आहे काय?
हो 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 हो, हा हा,
तिकडं बरंच पाणी आहे.
तिकडं तो मोठा आंबी धरण
हां
आणि त्या लय मोठा धरण आहे. मग तिकडं ही पर्यटक हे ते मग मजा म्हणून तिकडं ती उन्हाळा पावसाळा चालू राहतात ते धरण पाहण्यासाठी.
हा, तिथं नाही मोठा घाट आहे, त्या घाटाचा काय नाव मला आठवना.
तर त्या मोठा घाट आहे त्या साईडला, तर त्या घाटाचं नाव काय मला आठवना दाजी, त्या साईडच्या घाटाचं नाव.
हो, तर त्या घाटाचं नाव आहे ना डुकार घाट आहे.
हां, डुकर घाट नाव कायमुळे पडला ह्या असा डुकर घाट नाव म्हणजे वेगळाच वाटत आहे बुवा.
तर पहिली माणसं म्हणायची आज पण तर म्हणायची डुकरा त्या घाटा नाव वर पळायची, त्याच्यामुळे त्या घाटाचं नाव डुकार घाट पडून गेला.
हां, आणि त्या आजही तसाच नाव राहून गेला,
हा, आजही पण तसाच त्या नाव पडूनच गेला.
फक्त तिथं आता रस्ता झाला आहे.
हा रस्ता झालाय, पहिला घाटच होता, पाय वाटच होती अशी बुवा बारीक छोटी नाही का.
हां हां, पाय वाटच होती बा. हां हां हा, इथून आपला हरचंद्राचा डोंगर आहे दाजी जवळच ना,
हो, इकडून जवळच आहे तरी पाना चालायला तरी दोन तीन घंटे लागत आहेत.
दोन तीन घंटे लागतातच, म्हणजे बराच लांब आहे पाय पाय जायला.
हा, बराच लांब आहे पाय पाय दोन तीन घंटे लागते जायला, नुसता यायला दोन तीन घंटे लागतात.
हा, तुम्ही जात असतील कधी?
हो जातोय, पण मग आम्ही पाहण्यात जातोय, नाही तर मग कधी जर गाडी असली तर मग जातोय. मग गाडीनं जर गेला तर मग त्याच्या पायथ्याशी रस्ते आहे तिडवर, तर मग तिडवर पा गाडीनं गेला का मग तिडून फक्त चालायचा, मग एक दीड घंट्यात वर जात आहे.
हां हां, असं आहे का?
हा तिडून मग वरती काय बुवा पाहण्यासाठी भरपूर आहे नाही का, असं जंगल बिंगल कडं बिडं असं मोठालं.
हां
मग हे पर्यटका हे राहतात शनिवार रविवार चालूच राहतात, भरपूर गर्दी राहते.
दाजी, ह्या समोर दिसताय ह्या झाड ह्या कशाच आहे?
अहो ह्या झाड लय भारी आहे बघा, त्याला असे वरती तुरं पण येईल.
हा ना, जसे अगरबत्तीच.
हा अगरबत्त्यांसारखे.
हां
तर त्या जुनी लोकांना सांगायची ह्या खूप औषधी आहे, पण मग ते आपल्यासारख्याला माहीत नाही ना, त्याच्यामुळं मग काय औषध आहे काय त्याच्यापासून काय होत आहे ते आपल्याला माहीत नाही.
हां, असं आहे का? असं आहे का? ह्या पहा मित्रांनो, हे इथं ह्या पहा ह्या पहा एकदम अगरबत्तीसारखा ह्या झूम करून दाखवला मी.
हा
हे झाडे तर ह्या पहा अशा प्रकारचं हे झाड आहे एकदम अगरबत्तीस. आणि हे बरीच झाडं असतील ना डोंगरावर इथानी.
हो, ही अशी ही बरीच झाड आहेत वरती.
आणि त्या झाडाचं नाव काय सांगितलं तुम्ही?
हा त्या झाडाचं नाव शिरस आहे, शिरस
शिरस.
शिरस.
शिरस, हं, अशा प्रकारच्या शिरसाचं झाड आहे.
हा
दाजी तुम्ही त्या बाच्या त्या डोंगर ह्या पहा दाखवतो मी, त्या उंच डोंगर टेकडी समोर ती फार फिकट दिसतंय, एवढ्या काय क्लिअर दिसत नाही आता, बरीच लांब आहे ती. त्या डोंगर जाते तुम्ही?
हो, पावसाळा दिसायला पण पा पहिला पाऊस पडला ना तर मग त्या तर लवकर वात आहे तिथे त्या डोंगराला.
हां हा दिसते, हा दिसते लहान, पण मग ती बरीच मोठी आहे ना.
हा बरीच मोठी वरती असा माळबिळे असा सपाट नाही का मोठा.
आणि त्या डोंगराला काय नाव आहे टेकडीला, म्हणजे टेकडी का डोंगरच आहे?
त्या त्या नाही डोंगरच आहे तो, पण मग त्याला कुथारा म्हणतात.
हां, त्या डोंगराचं नाव कोतार आहे.
हा कुथारा आहे.
आणि ह्या बाजूच्या डोंगराचं नाव
इकडं सातारा आहे आणि तो कुथारा आहे.
म्हणजे असे नाव आहेत. ह्या झाडांच्या आडे तो
हा तो सातारा आहे इकडे आणि तो कुथारा आहे.
हां, असं डोंगरांचे नाव आहेत.
हा त्या दोन्हीच्या मध्ये राहतो ना आपण, दोन्ही तिन्ही डोंगरांच्या मध्ये.
हां हां. हा बा मित्र, हा बा
इकडे टाका इकडे टाक्याचा कडा म्हणतात.
हा पा मित्रांनो, या दाजींचा इथं खाली घरी. ह्या बा आता दिसतोय, मागाशी काही दिसत नव्हतं. बा ते पत्रे दिसते हिरवे, तिथं खाली घरी त्यांचा. मग दाजी आता तुम्ही ह्या गाई वर डोंगर लावून मग घरी जाणार आहेत, मग काय काम आहे घरी?
हो घरी काय नाही, आता घरी गेल्यानंतर आपला जेवायचा बिवायचा, पाण्याची बाटल घ्यायची आणि शेळ्या सोडायच्या.
हां हां.
शेळ्या परत त्या डोंगरांनी आणायच्या वरती.
शेळ्या किती आहेत?
शेळ्या जवळजवळ वीस शेळ्या आहेत.
वीस आहेत. बकरे काही?
बकरे आहे त्याच्यात, पण मग एक बकऱ्या बराच मोठा होता असा, तो जवळजवळ वीस एक हजाराला दिला.
हां हां. बकऱ्या मग मोठा होता.
हा बकऱ्या मोठा होता बकऱ्या.
आता काही बकरे
मग आता आहेत पण मग बारीकले
विकाय काय ते?
विकायला एकच आहे असा जरा मोठा, आणि मग बाकी सगळे बारीक बारीक.
हां, तोच विकायचे.
हा तोच विकायची.
आणि मग बरीच रखड करायला ते तुम्हाला एवढे शेळ्यांची पावसाळ्यात पुन्हा लय अवघड राहत असेल.
हो लय रखड पावसाळ्यात लय अवघड, पाणी भरपूर राहत आहे ना इकडे.
हा इकडं काय हरचंद्रगडाच्या तुम्ही पायथ्याला सर, त्याच्यामुळं मग पाऊस भरपूर पडत असेल
इकडे पायथ्यालाच राहत आहे, भरपूर पाऊस आहे, लय पाऊस राहत आहे. फक्त दोन तीन घंटे बस शेळ्या रानात राहत्या, परत घरी जातात मग
पावसाळ्यात का?
पावसाळ्यात. मग परत दोन तीन टाईम सोडायच्या अशा.
मग आता किती वाजता सोडणार इथं जाऊन?
आता अकरा वाजता सोडणार आणि सहा साडेसहाला सहाला घरी आणणार शेळ्या.
हां चालेल, मग
डोंगरांनीच नेणार वर बुवा.
वरच नेणार.
हा वरच नेणार.
चला तर मित्रांनो, या दाजींबरोबर बोलून गप्पा गोष्टी करून बरेच दिवसाने मी इकडं लवाळ या ठिकाणी आलो होतो सासूरवाडला. तर त्यांच्याबरोबर एकदम निवांतपणे गप्पा मारायला आपल्याला भेटल्या. त्या कशा गप्पा वाटल्या मित्रांनो, क कसे जीवन जगतात हे कमेंटमध्ये मित्रांनो नक्की सांगा तुमच्या क्रिया. आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट देखील करा आणि सबस्क्राईब मित्रांनो नक्की करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ असेच वेगवेगळ्या प्रकारचे पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो थांबूया इथंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.